नमस्कार, मी सविता पाटील. तर बघा, आता आपल्या शेतीचे कामं सुरू झालेले आहेत आणि खूप धावपळ सुरू झालेली आहे आज. आणि आज आलो आम्ही शेतामध्ये ठिबक पसरवायला आलो होतो, मी आणि दिनेश आणि दिनेशचे पप्पा. तर आम्ही तिघेजण आलो. आणि आज बघा आम्ही दुपारचे बारा साडेबारा वाजले आहेत आणि आता ठिबक पसरवतो आहे, पण भरपूर ऊन आहे आज. जसं काय उन्हाळ्याचंच ऊन वाटत होतं, एवढं ऊन होतं आज कडक. आणि उन्हामध्ये आज आम्ही दोघंजणी ठिबक पसरवतो आहे, कारण पाऊस एक दीड महिन्यापासून सुरू झालेला होता अगोदरच, पण आपल्याला शेवगा लागवड करायचा होता म्हणून आम्ही थोडं उशिरा शेती तयार करत होतो. तर अशा प्रकारे आता आम्ही ठिबक वगैरे पसरवतो आहे आणि आमच्यासोबत दिनेशचे पप्पा पण आलेले आहेत, पण त्यांच्या डोक्याला लागल्यामुळे ते थोडं सावलीत बसलेले आहेत ते, कारण ऊन जास्त असल्यामुळे त्यांना आम्ही सांगितलं की तुम्ही थोडं साईडला बसून घ्या सावलीमध्ये. आणि इकडे मी आणि दिनेशचं आमचं असं धावपळ सुरू आहे आज. आणि भरपूर ऊन असल्यामुळे आता दिनेश गेला पाणी घ्यायला. त्यांना म्हटलं तू पण पाणी पिऊन ये आणि मला पण पाणी घेऊन ये. आणि शेवड शेवगा लागवड करायचं असल्यामुळे थोडं आम्ही उशिराच लागवड करणार आहोत, कारण आपल्याला पाल्याची शेती करायची आहे, शेंगांची नाही. त्याच्यामुळे आम्ही थोडं उशिराच लागवड करणार होतो. तर आज आम्ही थोडंसं दोन ते तीन तास काम केलं आणि आता भरपूर थकवा आलेला आहे दिनूला पण. आणि दिनेशच्या पप्पांना डोक्याला लागले, मी तुम्हाला थोडं शॉर्टकट दाखवते, कारण ते मला नाही सांगत होते की माझा नको व्हिडिओ वगैरे करू, पण मी तुम्हाला तरी थोडंसं दाखवते. आणि बघा मागे पाठीमागे पण नारळाचे झाडं छान झालेले आहेत, मस्त उंच झालेले आहेत आता, कारण उन्हाळा भरपूर होता कडक इकडे, त्याच्यामुळे बाकीचे झाडं सुकले गेलेत. दोन तीन झाडं जे आहेत ते छान असे मोठे मोठे झालेले आहेत मस्त आता. आणि खूप उत्साह वाटत आहे शेतामध्ये आल्यामुळे. तर बघा इकडे बसलेले आहेत दिनेशचे पप्पा सावलीमध्ये आणि त्यांच्या डोक्याला अचानक दरवाजा, आपला घरातला जो दरवाजा आहे तो दरवाजा लागला, त्यांच्या लक्षात नाही राहिलं. आणि ते दरवाजा हाईटला कमी असल्यामुळे आणि यांची हाईट थोडी उंच असल्यामुळे ते जोरात लागला. तर बघा इथं वरती लागलेले डोक्याला खूप लागलं होतं. तर पट्टे वगैरे बांधलेले, डॉक्टरांनी इंजेक्शन वगैरे दिलेले आहेत. तर थोडं आराम करायला सांगितलं आहे त्यांना, म्हणून त्यांना म्हटलं तुम्ही सावलीत बसा आणि मी आणि दिनेश आम्ही दोघंजणी आमचं काम आम्ही सुरू ठेवतो. तर अशा प्रकारे आमचं कामकाज सुरू आहे. तर बघा इकडे आम्ही रस्त्यावर जे ठिबक होते इकडे रस्त्याला ते सगळं पसरवून घेतलेलं आहे आता. आणि आता दिनेशचा काही मूड लागत नाही, तर दिनेश म्हणतोय आई आता घरी चल, कारण खूप वेळ झालेला आहे आणि ऊन भरपूर आहे आज. तर आता आम्ही निघालो आहे घरी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.